गेल्या महिन्यामध्ये भारताचे उपराष्ट्रपती jagdeep dhankhar यांनी राजीनामा दिलेला होता. त्यांच्या राजीनाम्यामुळे उपराष्ट्रपती पद हे गेल्या काही दिवसापासून रिक्त होतं. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची अधिसूचना केंद्रीय निवडणूक आयोगाने नुकतीच जाहीर केलेली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी काय पात्रता असते, ही निवडणूक पद्धती कशा पद्धतीने पार पडते आणि या निवडणुकीची एकंदरीतच प्रोसिजर काय आहे, या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, dnyanjyoti education nagpurच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय, केंद्रीय निवडणूक आयोगाने उपराष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जारी केलेली आहे. या अधिसूचनेमध्ये काय माहिती आहे आणि उपराष्ट्रपती पद या पदासाठी असलेली पात्रता काय असते, या सर्व मुद्द्यांचा आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात आढावा घेणार आहोत. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जारी. केंद्रीय निवडणूक आयोगाने उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक अधिसूचना जारी केलेली आहे. या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे एकवीस ऑगस्ट आणि मतदान होणार आहे नऊ सप्टेंबर रोजी. उपराष्ट्रपती jagdeep dhankhar यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या या पदावरती ही देशातील सतरावी निवडणूक ठरणार आहे. देशाच्या सतराव्या उपराष्ट्रपती पदासाठीची होणारी ही निवडणूक, त्या निवडणुकीसाठीचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिनांक पंचवीस ऑगस्ट आहे. आणि या निवडणुकीच्या संदर्भाने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमधील मतदान आणि या मतदानाची प्रक्रिया काय आहे याबद्दलची माहिती आपण थोडक्यात घेऊयात. उपराष्ट्रपतीची निवड ही संसदेच्या दोन्ही सभागृहातील सदस्याद्वारे केली जाते. उपराष्ट्रपती पदाची जी निवड आहे या निवडणुकीमध्ये संसदेतील दोन्ही सभागृहातील सदस्याद्वारे मतदान केलं जातं. अर्थातच लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहामध्ये निवडून आलेल्या सदस्यांना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा अधिकार असतो. नॉमिनेटेड सदस्यांना या निवडणुकीमध्ये मतदान करता येत नाही. राष्ट्रपती निवडणुकीत राज्य विधिमंडळातील सदस्य सहभागी असतात, पण उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत फक्त आणि फक्त संसदेचेच सदस्य मतदान करू शकतात. त्यामध्येही फक्त निवडून आलेले सदस्यच मतदान करू शकतात. नॉमिनेटेड नामनिर्देशित सदस्यांना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा अधिकार नाही. परीक्षेच्या दृष्टिकोनातून ही अतिशय महत्त्वाची बाब आहे, ती म्हणजे नॉमिनेटेड सदस्यांना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतदान करता येत नाही. उपराष्ट्रपती पदाच्या साठी जो उमेदवार असतो या उमेदवारासाठी लागणारी पात्रता काय आहे याचा आपण थोडक्यात आढावा घेऊयात. तो भारताचा नागरिक असला पाहिजे, वयाची पस्तीस वर्ष त्या व्यक्तीने पूर्ण केलेली पाहिजेत आणि राज्य परिषदेच्या सदस्य म्हणून निवडणुकीसाठी तो पात्र असला पाहिजे. अर्थातच राज्य परिषदेच्या म्हणजे राज्यसभेच्या निवडणुकीसाठी तो पात्र असला पाहिजे. महत्वाचे कलम अनुच्छेद सहासष्ट, उपराष्ट्रपतीची निवड, इलेक्शन ऑफ व्हाईस प्रेसिडेंट अनुच्छेद सहासष्ट नुसार होते. उपराष्ट्रपतीची निवड दोन्ही सभागृहातील निवडून आलेल्या सदस्याद्वारे केली जाते. उपराष्ट्रपतीची निवड पद्धती ही प्रत्यक्ष नसून अप्रत्यक्ष मतदानाद्वारे केली जाते. प्रमाणशीर प्रतिनिधित्वाची पद्धत ही मतदान पद्धती उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी वापरण्यात येते आणि यामध्ये सिंगल ट्रान्सफरेबल वोट प्रणाली ही सिस्टम वापरण्यात येत असते. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणूक पद्धतीसाठी गुप्त मतदान पद्धतीचा अवलंब केला जात असतो. एकंदरीतच उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भाने ही महत्त्वाची माहिती. उपराष्ट्रपती पदाच्या संदर्भाने असलेल्या काही महत्त्वाच्या घटनात्मक कलमांची ही माहिती आपण थोडक्यात घेऊयात. कलम त्रेसष्ट नुसार उपराष्ट्रपती पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. भारतीय राज्यघटना कलम चौसष्ट मध्ये उपराष्ट्रपती हे भा राज्यसभेचे पदसिद्ध सभापती अर्थातच पदसिद्ध अध्यक्ष असतील अशी तरतूद कलम चौसष्ट मध्ये करण्यात आलेली आहे. कलम सहासष्ट उपराष्ट्रपतीची निवड प्रक्रिया कलम सहासष्ट अनुषंगाने निश्चित करण्यात आलेली आहे. कलम सदुसष्ट उपराष्ट्रपती पदाची मुदत व त्यांचे पद रिक्त होण्याच्या अटी. कलम अडुसष्ट पद रिक्त झाल्यास निवडणूक कधी घ्यायची याची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि भारतीय राज्यघटना कलम एकोणसत्तर मध्ये उपराष्ट्रपतीची शपथ याबद्दलची तरतूद करण्यात आलेली आहे. एकंदरीतच उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक आहे या निवडणूक प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या पद्धतीने ही निवडणूक होते ते आपण पाहूयात. क्रमवार पद्धतीनं आपण जर विचार करायचा म्हटलं तर सर्वप्रथम पात्र उमेदवारांची घोषणा केली जाते. दुसरी स्टेप नामनिर्देशन अर्ज दाखल व छाननी. नंतर गुप्त मतदानाद्वारे संसदेच्या सदस्याद्वारे गुप्त मतदानाद्वारे उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारासाठी मतदान पद्धती पार पडते. मतमोजणी सिंगल ट्रान्सफरेबल वोट आणि पाचवी स्टेप म्हणजे विजेता जाहीर. शपथविधी उपराष्ट्रपतींना राष्ट्रपतीकडून दिला जात असतो. एकंदरीतच उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीची पद्धती, त्याची प्रक्रिया आपण थोडक्यात पाहिलेली आहे. jagdeep dhankhar यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या या पदावरती निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीच्या संदर्भाने केंद्रीय निवडणूक आयोगाने अधिसूचना जारी केलेली आहे. भारताच्या उपराष्ट्रपती पदाची ही निवडणूक प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहिलेली आहे. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत तुम्ही dnyanjyoti educationच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या नवीन व्हिडिओची वाट पाहा. तोपर्यंत धन्यवाद.